कुणाच्याही नाही. बघा किती सुंदर संविधान आहे. आर्टिकल 14 वाचा. आम्ही म्हणतो आम्हाला हिंदू राष्ट्र हवं, हिंदू राष्ट्र. हिंदू राष्ट्रासाठी काही लोक तयार की 400 पार जाना है, संविधान हटाना है. हे संविधान हटवण्याची बाता नाही करत आहे. तुमची आमची सुटा बुटातली टाय कोटातली व्यवस्था हटवण्याच्या बाता या करतायत. आणि म्हणून कदाचित या देशातली ही शेवटची इलेक्शन ठरू शकेल. या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला मतांचा अधिकाराचा वापर करत असताना कुणी दिलेलं 500 रुपयाची नोट, कुणी दिलेली दारूची बाटली ही डोळ्यासमोर आणू नका. या देशाचं संविधान डोळ्यासमोर आणा. तुमच्या आमच्या मुलाची सुटाबुटातली टाय कोटातली व्यवस्था डोळ्यासमोर आणा. आणि ज्या दिवशी तुमच्या मतांचा अधिकाराचा वापर करायला जाल, या देशाचा गृहमंत्री त्याच्या भाषणात सांगतो की बीजेपी का बटन इतने जोर से दबाओ की मुसलमानों को करंट लगना चाहिए. असं एक विधान होतं या देशाच्या गृहमंत्र्याचं. आम्ही असले विधानं करणार नाही. मी पुन्हा सांगतो, मी राजकीय भाषणं करत नाही. कुणाला मतं द्यायची कुणाला नाही हे माझा विषय नाही. पण या वर्षी या महिन्या 2 महिन्यात तुमची ज्याही वेळेस इलेक्शन्सला वोट द्यायला जाल त्या दिवशी असं बटन इतक्या जोरात दाबा की या लोकांच्या मानसिक करंट जरूर बसेल. जी लोक संविधान हटवण्याच्या बाता करतात त्यांना नक्कीच धक्का बसेल रिझल्ट बघून. अशा पद्धतीने या देशामध्ये स्वतःचा मताचा अधिकार वापर करत असताना कर्नाटकाच्या लोकांचं तुम्हाला कदाचित लोकांना माहिती नसेल तर मी सांगतो, मागच्या वर्षी कर्नाटकच्या राज्याच्या इलेक्शन्स होत्या आणि त्या राज्याच्या इलेक्शन्समध्ये प्रत्येक उमेदवारानं, विशेष पार्टीच्या उमेदवारानं प्रत्येक उमेदवाराला घरी जाऊन एक कोंबडी, एक दारूची बाटली आणि एक साडी अशा पद्धतीने हा शिदा प्रत्येक घरामध्ये वाटला होता. प्रत्येक घरामध्ये. कर्नाटकाच्या लोकांनी काय केलं माहित आहे? ती साडी, ती दारूची बाटली आणि ती कोंबडी त्या उमेदवाराच्या घरावर फेकून आले. अशा पद्धतीने या देशाच्या मतदाराने भूमिका घेतली पाहिजे आणि प्रत्येक मतदारानं बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिकार दिलाय, खूप मौल्यवान अधिकार दिलेला आहे. हवेत उडणारी लोक आज तुमचे पाया धरायला येत आहे का? तर बाबासाहेबांनी हा जो अधिकार दिलाय हा आज तुमच्या हातात आहे. म्हणून हा कदाचित शेवटची वेळ असेल.
आणि म्हणून हा शेवटचा अधिकार ठरू नये अशा पद्धतीने देशाच्या लोकांनी या देशाच्या या इलेक्शन्सला सामोरं गेलं पाहिजे. कोणता उमेदवार आहे, कोणता पार्टी आहे, त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही, पण अशा धर्मांध शक्तींना संसदेची दारं बंद झाली पाहिजेत अशी भूमिका भारताचा नागरिक घेईल अशी मी अपेक्षा बाळगतो. आज भारतीय संविधानाच्या या अमृत महोत्सवी आपण मला आमंत्रित केलं त्याबद्दल मी आयोजकांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आपण सगळ्यांनी मला ऐकून घेतलं त्याबद्दलही आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आणि अध्यक्ष मॅडमांचं मी
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.